आज मी तुम्हाला हे बघा एवढी क्रिस्पी आणि नवीन रेसिपी सांगणार आहे. samosa, kachori, vadapav खाऊन बोर झाले असाल तर ही एक नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी आणलेली आहे, तर नक्कीच तुम्ही करून बघा. तर चला सुरू करूयात नवीन रेसिपी. बघा तुम्हाला कट करूनही दाखवते मी, आतमधून पण पूर्ण शिजलेले असतं हे बघा, बघू शकता. तर चला सुरू करूयात. बटाटे मी कुकरमध्ये उकडून घेतलेले आहेत बघा. तर याची पूर्ण साल काढून घेऊयात. तुम्ही दोन जरी बटाटे घेतले तर याचे भरपूर तयार होतात. तर बघा पूर्ण साल काढून घ्यायचे. टोटल बटाट्याची मी पूर्ण साल काढून घेतलेली आहे. तर बघा आपल्याला काय करायचे, याला खिसून घ्यायचे बघा. मीडियम आणि लहान किंवा सगळ्यात मोठी न घेता मीडियम साईजची बघा खिसणी घेऊन त्यातून आपल्याला खिसून घ्यायचं आहे. दाखवते मी तुम्हाला बघा अशा पद्धतीनं सगळे आपल्याला खिसून घ्यायचे आहेत. तसे बटाटे पूर्ण उकडलेले आहेतच, त्यामुळं काळजीपूर्वक म्हणजे काळजीपूर्वक करा, तुम्हाला लागणार नाही याची काळजी घेऊन व्यवस्थित करायचं आहे. बघा पूर्ण बटाटे मी बारीक करून घेतलेले आहेत, अशा पद्धतीनं करून घ्यायचे आहेत. त्यानंतर गॅसवर कढई ठेवलेली आहे, कमी आचेवर केलेला आहे बघा. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं ऑइल टाकायचं आहे, तीन ते चार टेबलस्पून, तीन टेबलस्पून असेल हे ऑइल. त्यानंतर यामध्ये आपल्याला जिरे आणि ओवा टाकून द्यायचा आहे. थोडासा कडकडू द्यायचा आहे, जास्त नाही, पाहिजे तेवढा करपू द्यायचा नाहीये. ओवा कंपल्सरी घ्यायचा आहे, कारण ओवा जर टाकला नाही तर चव व्यवस्थित लागत नाही. छान कडकडला आहे बघा. त्यानंतर मी पाणी टाकत आहे यामध्ये दीड कप. तर आपण ज्या कपांनी गव्हाचं पीठ घेणार आहोत एक कप, त्या कपांनीच मी दीड कप पाणी इथं घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे गव्हाचं पीठ. छान उकळी येऊ द्या, उकळी आलेली आहे. हे बघा एक कप गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. याच कपांनी मी दीड कप पाणी घेतलेलं आहे. तर दीड कप पाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतर गव्हाचं पीठ एक कप टाकायचं आहे. तर मेजरमेंट बघा अशा पद्धतीनं तुम्ही कशाने घेऊ शकतात. तर बघा मी स्किप न करता दाखवते तुम्हाला. तर हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कंटिन्यू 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 चालवत राहायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा कुठपर्यंत आपल्याला हे करत राहायचं आहे मिक्स सांगते. हे बघा चालवत राहायचं, कंटिन्यू मिक्स करत राहायचं, कंटिन्यू कंटिन्यू चालवत राहायचं. तर इथंपर्यंत आपण येतो. परत सांगते मी तुम्हाला बघा. परत आपल्याला हे बघा अशा पद्धतीनं मिक्स करायचे.
म्हणजे चालवत राहायचे जोपर्यंत हे एकजूट होणार नाही, जोपर्यंत हे असं म्हणजे जवळ येऊन जमणार नाही तोपर्यंत आपल्याला मिक्स करत राहायचे. बघा कंटिन्यू चालवत राहिल्याच्यानंतर हे पीठ असं होतं. बघा साईडला थोडं थोडं लागलेलं आहे, खाली पण चिटकलेलं आहे. हे बघा अशा पद्धतीनं. तर एवढं झाल्याच्यानंतर आपल्याला थांबवायचं आहे आणि आपल्याला झाकून ठेवायचं आहे थोड्या वेळासाठी, पाच मिनिटासाठी ते सात मिनिटासाठी. पुढची प्रोसिजर करूयात. बघा कढई घेतलेली आहे मी, त्यात थोडं ऑइल टाकायचं आहे. त्यानंतर जिरेपूड टाकलेला आहे मी, सगळे मसाले टाकून घेऊयात. धनेपूड टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला थोडी हळद टाकून घ्यायची आहे इथं. त्यानंतर त्यानंतर आपल्याला थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडासा काळा मसाला टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे, त्यानंतर थोडी आपल्याला काश्मीरी लाल मिर्च टाकायची आहे. हे जास्त तिखट नसती त्यामुळं थोडा कलर येण्यासाठी टाकत आहे. त्यानंतर थोडीशी सोप टाकायची आहे आणि थोडं आमचूर पावडर टाकायचं आहे. तर सगळं टाकून झालेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, म्हणजे व्यवस्थित तडका देऊयात. त्यानंतर यामध्ये उकडून खिसलेले बटाटे टाकून देऊयात. याला व्यवस्थित मिक्स करायचे, ज्यामुळं जे मसाले आहेत ते पूर्ण याला लागले पाहिजेत. खूप छान स्मेल येत आहे बघा, पूर्ण मसाले याला लागले पाहिजेत. आपण यामध्ये मीठ टाकलेलं नाही आहे, तर थोड्या वेळाने आपल्याला मीठ टाकायचे, आताच नाही, पहिल्यांदा सगळे मसाले मिक्स करायचे आहेत. तर बघा जशी मी प्रोसिजर सांगत आहे तशा पद्धतीनं करून नक्की बघा. आणि हो, तुम्ही कुठून पाहत आहात माझा व्हिडिओ, मान म्हणजे माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेला आहे तर नक्की मला सांगा की तुम्ही कुठून पाहत आहात. बघा किती छान कलर आलेला आहे. तर चला यामध्ये आता टाकायचं आहे मीठ, चवीनुसार मीठ टाकून घ्या आणि व्यवस्थित एकदा परत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा आता पूर्ण रेडी झालेलं आहे करण्यासाठी, बघू शकता. तर हे ठेवूया आणि पुढची प्रोसिजर करूयात. जे थंड झालेलं पीठ आहे ते पीठ आपण इथं काढून घेतलेलं आहे बघा. तर यावर थोडंसं आपल्याला ऑइल टाकायचं आहे, अगदी वन टेबलस्पून टाकलं तरी चालेल. बघा ऑइल टाकलेलं आहे मी आणि त्यानंतर आपल्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे, अगदी दोन एक मिनिट म्हटलं तरी चालेल. हे बघा हाताला चिटकत नाही कारण आपण तेल टाकलेलं आहे, तर ते तेल सगळीकडं आतमध्ये जायला पाहिजे, पूर्ण सगळीकडं मिक्स व्हायला पाहिजे. त्यामुळं फक्त आपल्याला थोडंसं आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर हे पीठ आपलं रेडी झालेलं आहे. बघा अगदी पाहिजे तसं मऊ सॉफ्ट पाहिजे तसं झालेलं आहे. बघा एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे पीठ. तर पीठ मी हे बघा एक कप घेतलेला आहे.
चहाचा जो कप असतो तो कप मी पीठ घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे. जसं आपण चपाती करायला टाकतो ना तेवढंच आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर काळे जिरे आणि ओवा टाकून दिलेला आहे. मी दोन्ही मिक्स करून थोडं टाकलेलं आहे, म्हणजे वन टेबलस्पून दोन्ही मिक्स करून टाकलेलं आहे. त्यानंतर चिली फ्लेक्स थोडं टाकायचं आहे. तुम्हाला पाहिजे तेवढं टाका, स्पायसी असतं म्हणून मी कमीच टाकलेलं आहे. त्यानंतर मी टाकलेलं आहे पाणी. तर बघा आपल्याला पाणी किती टाकायचे, जेवढा आपण इडलीसाठी करतो ना तर त्यापेक्षा जास्त पाणी टाकायचं आणि डोस्यासाठी करतो त्यापेक्षा कमी. मी तुम्हाला दाखवते बघा, याप्रमाणे थिकनेस पाहिजे. पाणी टाकून बघा आपल्याला लगेच असं करून घ्यायचे, ज्यामुळे ते गाठी सेल होतील, फुटतील आणि आपल्याला पाहिजे तसं तयार होईल. बघा व्यवस्थित ते गाठी फोडून घ्या, व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. बघू शकता तुम्ही असा थिकनेस पाहिजे. हे बघा अशा पद्धतीनं एवढं आपल्याला पातळ करायचं आहे. हे बघा मी घेतलेलं आहे कोरडं पीठ आणि हे आपण मळून घेतलेलं पीठ आहे. जसं आपण चपातीसाठी करतो तसं सेम कोरडं पीठ टाकलेलं आहे. पाहिजे तेवढा चपातीला घेतो तेवढा उंडा घेतलेला आहे. बघा वरून पण कोरडं पीठ टाकलेलं आहे. सेम आपण चपातीला जसं लाटतो तसं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. जशी आपण चपाती करतो म्हणजे जशी पतली असते चपाती त्या पद्धतीनं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. बघा लाटून झालेलं आहे. तर अशी वाटी घ्यायची आणि ह्या वाटीने जसं आपण पुरी करतो ना त्या पद्धतीनं काढून घ्यायचं आहे. बघा तर एका चपातीमध्ये तीन ते चार होतात. हे बघा मी तीन काढून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला काय करायचे, जे आपण बटाटा मसाला केलेला आहे ना तर तो यामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. जशी करंजी करतो तसं त्यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. बघा असं कमी टाकू शकता तुम्ही, आम्हाला जास्त आवडतं म्हणून मी जास्त टाकत आहे, जी आपण भाजी तयार केलेली आहे ती. आणि हे बघा असं आपल्याला बंद करायचे, पाण्याची आवश्यकता नाही आहे, पाणी वापरायची काहीही गरज नाही बघा, कारण हे आपलं पीठ एकदम रेडी झालेलं आहे करण्यासाठी पाहिजे तसं. तर हे बघा असं प्रेस करायचे आणि हे जाडसर न ठेवता थोडं पतलं पतलं करायचे, ज्यामुळे ते व्यवस्थित भाजले जाईल. हे बघा अशा पद्धतीनं, पाण्याची काहीही गरज नाही, असं केलं तरी होऊन जाईल. तर असे सगळे करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला सगळे करून घ्या असे, त्यानंतर सांगते काय करायचं. जेवढेही करायचे आहेत ते आधी इथपर्यंत प्रोसिजर करून घ्या, जेवढे तुम्हाला पाहिजेत तेवढे. आणि सगळे करून घेतल्याच्या नंतर आपल्याला काय करायचे, जे हे आपण तयार केलेलं आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्या.
कारण वरती पातळ असतं आणि खाली खाली घट्ट जाऊन बसतं. बघा हे असं दोन्हीकडून आपल्याला बुडवून घ्यायचे व्यवस्थित आणि त्यानंतर आपल्याला हे बघा तेलामध्ये टाकायचं आहे. तर इथं टाकताना काळजीपूर्वक टाका, कारण आपण त्यामध्ये बुडवलेलं आहोत तर ते उडण्याची शक्यता असते तेल, तर स्लोली सोडायचं आहे आपल्याला. साईड एका साईडने थोडंसं भाजलं लगेच पलटून घेऊयात बघा. तर या साईडने पण आपल्याला कमी आचेवर टाकायचं आहे. त्यानंतर मीडियम आच करून आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचं, म्हणजेच शॅलो फ्राय करायचं आहे. हे जास्त तेल टाकून तुम्ही डीप फ्राय पण करून घेऊ शकता, तुमच्या मनावर बघा. तर बघा अगोदर पीठ लाटून घ्यायचे, नंतर पुऱ्यासारखं करायचे, त्यामध्ये भरून घ्यायचे भाजी आणि त्यानंतर आपल्याला व्यवस्थित त्याला मिटवून घ्यायचे आणि त्यानंतर आपण जे तयार केलेलं आहे तर त्यामध्ये डीप करून ठेवून द्यायचे आणि त्यानंतर एकदाच ह्याच्यामध्ये आपण टाकू शकतो. बघा किती छान कलर आलेला आहे, अगदी क्रिस्पी झालेला आहे. तर मी सांगितलं तसं मीडियम आचेवर आपल्याला कंटिन्यू पलटवत राहायचे. तर बघा क्रिस्पी पण झालेला आवाज बघू शकताय तुम्ही. कट करूयात आपण. हे बघा, वाव, आतमध्ये पण बघा पूर्ण शिजलेला आहे, कच्चं बिलकुल नाहीये. तर नक्कीच करून ट्राय करा तुम्ही, नक्कीच करून पहा. तर आधी सगळे करून ठेवायचे आणि नंतर बघा एकदाच असं टाकायचं आतमध्ये. तर तुम्ही तीन चार पाच कितीही टाकून एकदाच करू शकतात. तर नक्कीच करून पहा, करून खा. kachori, samosa, vadapav जसा लागतो त्याहीपेक्षा अप्रतिम लागतं हे. केल्याच्या नंतर कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूयात अशा पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. असेच माझे युनिक व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूयात अशाच पुढच्या युनिक रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.